Max Maharashtra आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपच्या ज्या जागा घटल्या त्यामुळे भाजपचे नेते विधानसभेच्या निवडणुकीत खूपच धास्तावलेले आहेत. संपूर्ण राजकीय परिस्थितीचा त्यांनी अंदाज घेणं सुरू केलेलं आहे आणि त्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर एकाच वेळी येऊन महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीचा बारकाईनं वेध घेणार आहे. याचं कारण मुळात असे आहे की यावेळी त्यांना Maharashtra त, हरियाणामध्ये, झारखंडमध्ये एकाच वेळी या विधानसभेच्या निवडणुका होत असताना कुठेही अपयशाचा सामना करावा लागणार नाही याची ते काळजी घेत आहेत. महाराष्ट्रामध्ये आधीच दोन केंद्रीय मंत्री प्रभारी आणि सहप्रभारी म्हणून पाठवले गेले. एक आहेत भूपेंद्र यादव आणि दुसरे आहेत अश्विनी वैष्णव. या दोन नेत्यांनी आधीच चाचपणी सुरू केली, महाराष्ट्रातल्या नेत्यांसोबत बैठका घ्यायला सुरुवातही केलेली आहे आणि याही अगोदर अमित शहा पुण्याच्या सभेत बरंच काही बोलून गेले आणि यावेळी भाजपनं आपली रणनीती ही पूर्णपणे बदलवण्याचं ठरवलेलं आहे. जे राजकीय प्रयोग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे फसले त्यात कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याची उजळणी होणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे. याशिवाय विनोद तावडे, भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि महाराष्ट्राचे भाजपचे मोठे नेते यांनी आणि चंद्रशेखर बावनकुळे आणि याशिवाय भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव या चौघांनी महाराष्ट्रातल्या जिथल्या जिथल्या म्हणून काही भाजपच्या जागा आहेत ज्या निश्चित होऊ शकतात त्याचा पुरेसा अंदाज घेतला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे लक्षात आलं की भाजपचे जे बालेकिल्ले आहेत ते खिळखिळे झाले. विदर्भामध्ये सुद्धा आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा जिथे भाजपची पकड आहे आणि जिथे भाजपचे हक्काचे मतदारसंघ आहेत आणि जिथून सर्वात जास्त आमदार हे भाजपचे निवडून आलेले आहेत. पण दोन हजार चौदा साली भाजपचे विदर्भामध्ये चौवेचाळीस आमदार होते आणि ही संख्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये घटली आणि ही घटून ही लक्ष ही आमदारांची संख्या एकोणीस झालेली आहे. दोन हजार चौदा मध्ये चौवेचाळीस आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एकोणीस आमदार त्यांचे निवडून येऊ शकले आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ दोनच जागांवर त्यांचे आमदार जिंकले किंवा एखाद दोन ठिकाणी त्यांचं मताधिक्य हे त्या त्या मतदारसंघामध्ये जास्त आहे. अशा सगळ्या खराब झालेल्या लोकसभा निवडणुकीतल्या मतदारसंघातल्या स्थितीवर नजर टाकली आहे भाजपच्या नेत्यांनी आणि यामुळे या सगळ्या दिल्लीतल्या ज्येष्ठ नेत्यांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू करण्याचं ठरवलेलं आहेच, पण भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव हे दोन नेते विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात तळ ठोकून बसणार आहे. याचाच अर्थ असा होतो की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या एका नेत्याच्या हातात अधिकार दिले गेले आणि त्यामुळे तो प्रयोग फसला असं ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांच्या बैठकीतला दिल्लीतला सूर असाच उमटतोय. पण यावेळी सामूहिक जबाबदारी ही घेतली जाणार आहे, म्हणजे एकाच माणसाच्या डोक्यावरती खापर फोडलं जाणार नाही आहे. पण तरी सुद्धा महाराष्ट्रातली एकंदरीत भाजपची संघटनात्मक ताकद, आमदारांवर असलेली पकड, इथल्या सगळ्या खाचाखोचा या केवळ आणि केवळ गेल्या काही वर्षांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनाच माहिती आहे. त्यांच्याच हातात महाराष्ट्राचं नेतृत्व दोन हजार चौदा पासून या दोन हजार चोवीस पर्यंतच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत ते कायम राहिलेलं आहे. अध्यक्ष कुणी असो, पण भाजपचं हे नेतृत्व अभ्यासू, ज्यांचं आकलन चांगलं आहे सर्व विषयांचं, आणि दुसरीकडे संघटनात्मक त्यांची ताकद, संघटनेवर असलेली पकड ही सुद्धा खूप मोठी आहे. ही ह्या सगळ्या गोष्टी जमेच्या फडणवीसांच्या आपण गृहीत धरल्या तरी सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र भाजपला अपयशाचा जोरदार सामना करावा लागला आहे. पण त्यातून भाजपनं सावरण्याचा प्रयत्न केला आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इतर नेते सुद्धा हे ताकदीनं कामाला लागतायत आणि त्याची सुरुवात सुद्धा झाली आहे. भाजपनं अंतर्गत सर्व्हे केला, त्यात कोण कोण निवडून येऊ शकतो, निवडून येणाऱ्या जागा आपल्या कुठल्या आहेत, कुठे ताकद लावायला पाहिजे आणि सर्वात जास्त आमदार दोन हजार एकोणीस प्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कसे जिंकून येतील याची एक बदललेली रणनीती आपल्याला पाहायला मिळेल. आता या गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर आणखी एक दुसरी महत्वाची गोष्ट आहे, भाजपच्या कोअर कमिटीमध्ये भाजपला एकशे साठ जागा मिळाव्या लढण्यासाठी याचं एक सूत्र निश्चित झालंय. पण भाजपचं हे सूत्र किंवा भाजपचा हा निर्णय भाजपच्या कोअर कमिटीपुरती मर्यादित आहे. याचं कारण असं की यावर त्यांच्या मित्र पक्षांचा काय मत असणार आहे, त्यांचे निर्णय कसे वेगळे राहतील हेही पाहावं लागेल. कारण जर एकशे साठ जागा भाजपला भाजपनं आपल्याकडे ठेवल्या आणि नंतर पुढच्या जागा साधारणतः ऐंशी जागा जर या शिवसेनेला धरल्या, म्हणजे त्यांनी त्याचं लक्ष निर्धारित केलं की शिवसेनेसाठी ऐंशी जागा आपण सोडू शकतो आणि उर्वरित चौवेचाळीस जागा जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी अजित पवार गटासाठी सोडल्या तर हे पक्ष भाजपचा हा निर्णय मान्य करतील का, हा सर्वात मोठा सवाल आहे. भाजपच्या कोअर कमिटीतले हे आकडे विश्वसनीय जरी असले तरी ते सूत्रांकडून आम्हाला प्राप्त झालेले आहे, त्यानुसारच आम्ही हे इथे मांडतो आहे. एकशे साठ जागा भाजपला, ऐंशी जागा शिवसेनेला आणि चौवेचाळीस जागा राष्ट्रवादीला. या भाजपच्या मित्र पक्षांना हे आकडे किंवा या जागा अजिबात पसंत पडणार नाही. याचं कारण असं की शिवसेनेची वेगळी बाजू आहे, त्यांचे तर्क वेगळे आहे निवडणुकीचे, त्यांना किती जागा हव्या आहेत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण यात ऐंशी जागा शिवसेनेला मान्य होणार नाही आणि दुसरीकडे ऐंशी जागांचा आकडा यापूर्वी काही सभांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जाहीर केला की त्यांना ऐंशी ते शंभर जागा हव्यात आणि त्यासाठी त्यांनी जनसन्मान रॅलीला महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली. त्यानंतर कदाचित त्यांचा आकडा हा पुढे येऊ शकेल. आजच्या घडीला शिवसेनेला शंभर जागा तरी हव्या आहेत, भाजपला म्हणजे एकशे चाळीस जागा, हा आकडा साधारणतः एक दोनशे चाळीस असा होतो आणि चौवेचाळीस जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला भाजप काय आणि SHIVSENA काय कमी जागा देऊ पाहते यावरून हे लक्षात येतं. पण तशा शिवसेनेला त्यांचा स्ट्राईक रेट लोकसभेच्या निवडणुकीत चांगला होता म्हणून त्यांची अशी इच्छा आहे, ही सूत्रांची माहिती आहे की शिवसेनेला एकशे सव्वीस जागा हव्या आहेत. पण समजा एकशे सव्वीस जागा मिळाल्या नाहीत तर शिवसेनेला कमीत कमी शंभर जागा या हव्याच आहेत आणि भाजपला ते एकशे चाळीस जागा देऊ इच्छितात. म्हणजे चाळीस जागांचाच फरक दोन्ही पक्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे एकीकडे भाजपची रणनीती ही वेगळी आहे, एकशे साठ जागा लढवण्याची आहे, तर दुसरीकडे शिवसेने शिवसेनेला मात्र शंभर जागा लढ लढायच्या आहे. आता अजितदादांनी आपला आकडा हा जाहीर केलेला नाही, तो कदाचित जनसन्मान रॅलीनंतर महाराष्ट्रात त्यांची जी रॅली सुरू झाली आहे त्यानंतर ते कदाचित आपला आकडा जाहीर करू शकतात. आता भाजपच्या जागा निश्चितीचे निकष काय, तर भाजप संघटनात्मक ताकद पाहणार आहे, आमदारांना दोन हजार एकोणीस मध्ये पडलेली मतं, पक्षाचा आणि पक्षाच्या उमेदवारांना पडलेल्या दुसऱ्या क्रमांकाची मतं, याशिवाय मित्र पक्षांची ताकद ते जोखणार आहेत. मराठा ओबीसी फॅक्टरमुळे लोकसभेच्या निवडणुकीत फटका बसला तर त्याचाही विचार केला जाणार आहे. संघटना संघटनात्मक ताकद आहे, लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी लक्षात घेतली जाणार आहे. शहरी भाग, निमशहरी भाग आणि लोकसभेत विधानसभा मतदार संघ न्याय जी काही आकडेवारी किंवा त्या तिन्ही पक्षांचा जो स्ट्राईक रेट आपण म्हणू, या सगळ्या बाबी तपासल्या जाणार आहेत.
आता महाविकास आघाडीची तयारी सुद्धा आपण पाहूया. दोन हजार एकोणीस म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये SHIVSENA गटाला या नऊ जागा मिळाल्या, पवार गटाला आठ मिळाल्या, काँग्रेसला तेरा आणि एक अपक्ष सांगलीची जागा विशाल पाटलांची, म्हणजे एक साधारणतः त्यांच्या चौदा जागा होत्या. याच त्यांच्या यशाची धास्ती ही दिल्लीच्या नेत्यांनी घेतली आहे आणि म्हणून त्यांची करडी नजर विधानसभेच्या निवडणुकीवर राहणार आहे हे निश्चित झालेलं आहे. यात मी जसं म्हणालो की JP Nadda राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह आणि यासोबत दोन दिल्लीतले प्रभारी भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव, यासोबतच एक आणखी एक महत्वाचं नाव आहे ते म्हणजे विनोद तावडे यांचं. आपण पाहतोय की राष्ट्रीय सरचिटणीस झाल्यापासून विनोद तावडे यांचं महाराष्ट्रावर खूप बारीक लक्ष आहे. नव्हे JP Nadda आणि अमित शाह त्यांच्याकडून काही महत्वाचे महत्वाची माहिती गोळा करण्याचं काम हे करतात, त्यांच्यावरती जबाबदारी सोपवली जाते. अंतर्गत सर्वे सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीत झाला होता, तोही विनोद तावडे नीच केला आणि आता विधानसभेच्या निवडणुकीत काही जागांचा अंदाज जेव्हा घेतला तेव्हा सुद्धा विनोद तावडे त्यात होते. अर्थात बाकी काही नेते असतात. यावरून आपल्या लक्षात येत आहे की हे चार नेते आणि त्यासोबत विनोद तावडे हे अत्यंत महत्वाचे नेते. आता इतक्या सगळ्या लोकांची नजर असणार, बारीक बारीक गोष्टींवर निर्णय होईल, खल होईल, सामूहिक पद्धतीने जरी निर्णय घेतले जातील तरी सुद्धा या नेत्यांचा त्या निर्णयावर अधिक वर्चस्व राहील. याचाच अर्थ निर्णय क्षमता ही यावेळी विखुरलेली गेली आहे. यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांचा शब्द खूप महत्वाचा ठरायचा, पण यावेळी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा या नेत्यांचं ऐकावं लागेल आणि दुसरीकडे या नेत्यांचा सुद्धा निर्णय हा काही एककल्ली राहणार नाही किंवा ते स्वतःच निर्णय घेतील असंही नव्हे. देवेंद्र फडणवीसांच्या क्षमतेला त्यांना नाकारता येणार नाही. आज घडीला महाराष्ट्रात फडणवीस हे अत्यंत ताकदीचे भाजपचे नेते आहेत. मी आधीच सांगितलं की त्यांना कुठल्याही निर्णय प्रक्रियेत डावलता येणार नाही, अशी महाराष्ट्राची भाजपची राजकीय सगळी स्थिती आहे. आणि या सगळ्या स्थितीमध्ये या सगळ्या नेत्यांना अत्यंत कौशल्यानं काम करावं लागणार आहे. याचं कारण असं की भाजपला एकशे साठ जागा हव्या असल्या तरी त्या त्यांच्या मित्रपक्षांना अजिबात मान्य होणार नाही. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये भाजपला कौशल्यानं आपल्याला हव्या त्या जागा मान्य करून घ्याव्या लागणार आहेत आणि मित्रपक्षांची नाराजी सुद्धा दूर करावी लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपण MaxMaharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते तुम्ही अवश्य करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.